नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
आढले खुर्द परिसरात प्लास्टिक जाळल्यामुळे धुराचे लोट. मावळ तालुक्यातील चांदखेड गणामधील आढले खुर्द ग्रामपंचायतीच्या हद्दीत बाहेरून प्लास्टिक आणि गाड्यांचे शीट कव्हरचे आणलेल्या लेदरला अज्ञातांनी लावलेल्या आगीमुळे चांदखेड परिसरामध्ये धुरांचे लोट पसरले असून परिसरातील नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीने अपायकारक झाले आहे. तरी प्रशासनाने याची दखल घ्यावी अशी परिसरातील नागरिकांची मागणी आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सतर्क महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.